आम्ही तीन शास्त्रभाग वाचलेले आहेत आणि त्या शास्त्रभागांमध्ये आपण अनुवाद याचा पंधरावा अध्याय आणि त्याची सात ते अकरा, त्यानंतर आपण स्तोत्र एकशे बारा आणि लूक सोळा यातील एकोणीस ते चोवीस हे शुभवर्तमान वाचलेलं आहे. आणि जर आम्ही तिन्ही शास्त्रभागांचा विचार केला तर आम्हाला पाहायला मिळतं की एका विशिष्ट गोष्टींवर या तिन्ही शास्त्रभागांमध्ये भर दिलेला आहे. ती विशिष्ट गोष्ट कोणती आहे कुणाच्या लक्षात आलंय का? तिन्ही शास्त्रभागांमध्ये एका विशिष्ट गोष्टींवर भर दिलेला आहे. ज्यावेळेस आम्ही अनुवादाचा ग्रंथ वाचला त्या अनुवादाच्या ग्रंथामध्ये मोशे करवी परमेश्वर इस्रायल लोकांना सांगत आहे की तू आपल्या हात त्यांच्यासाठी सही कर जे तुझ्या देशामध्ये तुझ्या गावात दरिद्री बांधव आहेत आणि त्यांना उसणं देण्यापासून तू स्वतःला आवरू नकोस. त्यानंतर आम्ही जे स्तोत्र वाचलेलं आहे त्या स्तोत्रामध्ये आम्ही पाहतो की देणाऱ्यांना धन्य म्हटलेलं आहे, देणाऱ्यांना धन्य म्हटलेलं आहे आणि जे देत आहेत त्या जो मनुष्य दया करतो आणि उसने देतो त्याचे कल्याण होते असं म्हटलेलं आहे. आणि प्रियांनो, या दिवसांमध्ये आम्ही नाताळ सण साजरा करत आहोत. आम्ही नाताळ सण साजरा करत आहोत म्हणजे आम्ही काय करत आहोत तर आम्ही येशू ख्रिस्ताच्या जन्माचं स्वागत करत आहोत. पण प्रियांनो, नाताळ सण याचा गर्भित अर्थ जर पाहिला तर देवानं आम्हाला एक कृपादान दिलेलं आहे आणि ते कृपादान म्हणजे येशू ख्रिस्त आहे. आणि देवाची इच्छा आहे की जसं देव आम्हाला सगळं काही देतो, आम्ही देखील आमच्या बांधवांना काहीतरी दिलं पाहिजे. मग आम्ही कुणाला आणि काय दिलं पाहिजे तर आजच्या शास्त्र भागांमध्ये आम्ही पाहतो की तुझ्या गावात तुझा जो दरिद्री बांधव आहे त्याला तुला काय करायचं आहे, त्याची गरज भागवायची आहे. मग स्तोत्र म्हणतं की जो ती गरज भागवतो तो धन्य आहे आणि परमेश्वराकडून त्याचं कल्याण होतं. म्हणून आम्ही पाहतो की ज्या ज्या वेळेस नाताळाचा आठवडा येतो त्या आठवड्यामध्ये अनेक ख्रिस्ती विश्वासणारे लोक, अनेक मंडळ्या, अनेक कुटुंब गरिबांना मदत करत असतात, अनाथालयांना भेटी देत असतात. आणि आमची एक ठराविक रक्कम आहे, आमचं एक ठराविक दान आहे, त्या गरिबांना ते दान करत असतात, कारण ही परमेश्वराची आम्हा विश्वासणाऱ्यांकडून अपेक्षा आहे. तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही इतरांना द्या. आणि म्हणून आजच्या शास्त्रभागांचा विचार करत असताना आम्ही पाहणार आहोत की नाताळ हा सण असा आहे की जसं पित्याने पुत्राला दिलेला आहे तसं आम्ही देखील देवाला काहीतरी दिलं पाहिजे.
आपण ज्यावेळेस नाताळाचे शास्त्रभाग वाचतो त्यावेळेस आपण पाहतो की प्रत्येकाने काही ना काही देवाला दिलेला आहे. जर आम्ही मरियेचा विचार केला तर मरियेने आपला मान सन्मान हा सर्व काही देवाला देऊ केलेला आहे आणि तिने देवाला एकच अभिवचन दिलेलं आहे की माझ्या नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे. आपण मागी लोकांकडे पाहिलं तर आपल्याला पाहायला मिळतं की मौल्यवान अशा वस्तू त्यांनी देवाला देऊन टाकलेल्या आहेत. आम्ही मेंढपाळांकडे पाहिलं तर त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला पाहायला मिळतं की त्यांच्याजवळ जे उपलब्ध होतं ते त्यांनी देवाला देऊ केलेलं आहे. आणि म्हणून नाताळ हा सण घेण्याचा नाही तर देण्याचा सण आहे. नाताळ हा सण घेण्याचा नाही तर देण्याचा आहे. ज्या समाजामध्ये आम्ही राहतो त्या समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतो. नव्हे आमच्या मिळकतीवर त्यांचा हक्क आहे. आम्ही आमच्या मोबाईलमध्ये वेगवेगळ्या वेळेस व्हॉट्सअपमध्ये खूप वेगवेगळ्या व्हिडिओ येतात. गरज नसतानाही एखाद्या गरिबाकडची एखादी वस्तू विकत घ्या, कारण त्या पैशातून त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. आणि म्हणून ह्या समाजाचं आम्ही देणं लागत असताना, ही समाजाची सेवा करत असताना प्रभू आमच्याकडून काय अपेक्षितो ते आम्ही पाहणार आहोत. आम्हाला माहित आहे की ख्रिस्त गव्हाणीत नाही तर तो न्यायानं येणार आहे. आणि ज्यावेळेस तो न्यायानं येणार आहे त्यावेळेस तो आम्हाला काय म्हणणार आहे? ज्यावेळेस तो न्यायाने येणार आहे त्याच्या अपेक्षांचं आम्ही पूर्णत्व केलेलं आहे का हे तो पाहणार आहे. शास्त्रभाग काढूया. मत्तय कृत शुभवर्तमान याचा पंचवीसावा अध्याय आणि त्याचं पस्तीसावं वचन. मत्तय कृत शुभवर्तमान याचा पंचवीसावा अध्याय आणि त्याचं पस्तीसावं वचन.
कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खावयास दिले, तहानेला होतो तेव्हा तुम्ही मला प्यावयास पाणी दिले, परका होतो तेव्हा तुम्ही मला घरात घेतले.
तो म्हणतो की न्यायाचा दिवस जेव्हा मनुष्याचा पुत्र वैभवानं देवदूतांसंगती येणार आहे त्यावेळेस तो काय करणार आहे? शेरड आणि मेंढर बाजूला करणार आहे. शेरड आणि मेंढर बाजूला करणार आहे आणि आपल्या उजवीकडच्यांना तो म्हणेल, माझ्या पित्यांच्या आशीर्वादित हो. स्तोत्रामध्ये आम्ही वाचले की जो उसनं देतो तो कल्याण, त्याचं कल्याण होतं आणि तो मेंढरांमध्ये आहे, तो येशू ख्रिस्ताच्या उजवीकडे आहे. आणि त्या उजवीकडच्यांना तो काय म्हणतो की माझ्या पित्याचे आशीर्वादित हो, जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुम्हाकरिता सिद्ध केले आहे ते वतन घ्या. प्रियांनो, काल वचन तयार करत असताना रोमकरांस पत्रातलं एक फार सुंदर वचन मला मिळालं. त्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की येशू ख्रिस्त हे देवानं तुम्हाला दिलेलं कृपादान आहे, यासाठी की तुम्हाला सार्वकालिक जीवन मिळावं.
म्हणजे येशू ख्रिस्त हा आम्हाला दानाच्या रूपात परमेश्वरानं देऊन टाकलेला आहे की जेणेकरून त्याच्याद्वारे आम्हाला सार्वकालिक जीवन मिळावं. आणि इथं आपण पाहतो की ज्या वेळेस परमेश्वर म्हणतो की त्या उजव्या बाजूच्यांमध्ये तुम्ही असाल, त्यावेळेस त्यांना असं म्हटलं जाईल की जे राज्य जगाच्या स्थापनेपासून तुझ्यासाठी ठेवलेलं आहे. कुणासाठी? तर मेंढरांसाठी, जे प्रभूचं वचन ऐकून त्याप्रमाणे चालतात त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे. ते घ्या आणि तुम्हाकरिता ते सिद्ध केलेलं आहे, ते तुम्ही वतन म्हणून घेऊन टाका, ते तुम्ही वतन म्हणून घेऊन टाका. आणि त्यावेळेस कोणती क्रायटेरिया जो आहे तो येशू ख्रिस्ताने लावलेला आहे. तर तो काय म्हणतो, मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खायला दिलं, मी तानेला होतो तुम्ही मला प्यायला दिलं, मी निराश्रित होतो तेव्हा तुम्ही मला घरात घेतलं, आणि मी वस्त्रहीन होतो तेव्हा तुम्ही मला वस्त्र दिलं. आणि मग शिष्य विचारतात, आम्ही कधी तुला खायला दिलं, आम्ही कधी तुला प्यायला दिलं? आणि मग पुढं तो म्हणतो की तुम्ही माझ्या कनिष्ठ बंधूंपैकी एकाला केलं. अनुवादामध्ये आम्ही काय वाचलेलं आहे, तुझ्या गावात तुझा दरिद्री बांधव, जो दरिद्री आहे, ज्याला गरज आहे, तो तुझा दरिद्री बांधव. आणि इथं येशू ख्रिस्त सव्वीसाव्या वचनात म्हणत आहे, तेव्हा त्याच्या धन्याने त्याला उत्तर दिले, अरे दुष्ट, नाही सॉरी, पुढचं वचन, की ज्या वेळेस तू कनिष्ठांपैकी एकाला केलं, माझ्या आपल्यातील कनिष्ठांपैकी एकाला केलं, तर ते कुणाला केलेलं आहे?
मला.
ते मला केल्यासारखं आहे. कनिष्ठ बंधूंपैकी, चाळीसावं वचन आहे, जेव्हा ज्या अर्थी तुम्ही माझ्या कनिष्ठ बंधूंपैकी एकाला केलं, त्या अर्थी ते मला केलेलं आहे. सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी किंवा येशू ख्रिस्ताच्या उजवीकडे असण्यासाठी फक्त सोपी गोष्ट दिलेली आहे. ती सोपी गोष्ट आहे भुकेल्यांना अन्न, तानेलेल्यांना पाणी, निराश्रितांना आश्रय, वस्त्रहीनांना वस्त्र. आणि म्हणून येशू ख्रिस्त एका ठिकाणी म्हणतो, दोन अंगरखे असतील तर एक देऊन टाक. दोनापैकी एक म्हणजे पन्नास टक्के काय कर, देऊन टाक, आणि त्या पन्नास टक्क्यांमध्ये तुझा उदरनिर्वाह होणार आहे. होय प्रियांनो, आमच्या येशू ख्रिस्ताची इच्छा आहे, जे माझ्याजवळ आहे, माझी गरज भागल्यानंतर जे उरलेलं आहे ते मी माझ्या कनिष्ठ बंधूला दिलंच पाहिजे. मी ते द्यावंच, कारण की ज्यावेळेस मी ते देतो त्यावेळेस माझं कल्याण होतं. स्तोत्र एकशे बारा अतिशय सुंदर, प्रत्येक वचनामध्ये लिहिलेलं आहे की ज्यावेळेस तू देतो त्यावेळेस तुझं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि मग एका सुंदर उदाहरणाकडे आम्ही येतो, आणि ते उदाहरण म्हणजे लाजर आणि दरिद्री लाजर आणि श्रीमंत मनुष्य.
आमच्या शाळेमध्ये मी ज्यावेळेस ही गोष्ट सांगितली त्यावेळेस मला एका शिक्षकांनी प्रश्न विचारला, मॅडम कुठेही उल्लेख नाही की तो श्रीमंत मनुष्य वाईट होता, उल्लेख नाहीये की तो वाईट होता, मग तो का नरकात गेला, तो अधोलोकामध्ये का गेला? कारण कुठेही असा उल्लेख नाहीये की तो वाईट होता, दुष्ट होता, असा उल्लेख नसताना तो अधोलोकात का गेला? तर तो अधोलोकात ह्यासाठी गेला, चांगले करणे कळत असूनही जो ते करीत नाही ते त्याचे पाप आहे. आयुष्यभर त्याच्या राजवाड्याबाहेर पडलेल्या त्या भिकारी लाजराला तो पाहत होता, फोडांनी भरलेला तो लाजर पाहत होता, पण त्याच्या अंतःकरणामध्ये कधीही ती दया निर्माण झाली नाही की माझ्या त्या कनिष्ठ बंधूला मी काहीतरी करावं, त्या कनिष्ठ बंधूसाठी मी काहीतरी करावं. त्याच्या द्रव्यामधून अतिशय अल्पशा दानानं देखील त्या गरीब लाजाराला काय झालं असतं, आधार मिळाला असता. पण त्यांनी ते केलेलं नाही आणि हेच त्याचं पाप होतं की त्यांनी त्याला दिलं नाही. आणि म्हणून आपण पाहतो की ज्यावेळेस तो मृत झाला तो उजवीकडे नाही तर तो डावीकडे गेलेला आहे, तो कल्याणात नाही तर अधोलोकात गेलेला आहे. आणि हा दरिद्री लाजार जो फोडांनी भरलेला आहे तो अब्रामाच्या उराशी जाऊन टेकलेला आहे. होय प्रियांनो, देण्याबद्दल एक सुंदर उदाहरण पवित्र शास्त्र आम्हाला देत आहे. हा श्रीमंत मनुष्य ज्यावेळेस त्या लाजाराला पाहत आहे त्यावेळेस त्यांनी आत्मपरीक्षण केलेलं आहे, त्याला त्याची चूक लक्षात आलेली आहे आणि म्हणून तो म्हणतो जे माझ्याबरोबर झालेलं आहे ते माझ्या भावांबरोबर होऊ नये. आणि म्हणून तो विनंती करतो की मला किती पाच भाऊ आहेत आणि त्या लाजाराला तू काय कर, त्यांच्याकडं पाठव की जेणेकरून ते त्याचं ऐकतील आणि जी चूक मी केली, जे माझ्या आयुष्यात मी केलं, जे मी कधी कुणाला उसणं दिलं नाही, जे मी कधी कोणावर दया केली नाही, जे मी भुकेल्यांना अन्न दिलं नाही, जे मी तानेल्यांना पाणी दिलं नाही, निराश्रितांना घर दिलं नाही, वस्त्रहीनांना वस्त्र दिलं नाही, ती चूक आज माझे भाऊ देखील करत आहेत. ते त्यांच्या आयुष्य आरामामध्ये जगत आहेत आणि ते ह्या गोष्टीपासून अनभिज्ञ आहेत आणि म्हणून त्या लाजाराला त्याच्याकडे पाठव. आणि त्यावेळेस परमेश्वर त्याला म्हणत आहे की त्याच्याजवळ मोशे आणि संदेष्टे आहेत. आमच्याजवळ मोशेचं नियमशास्त्र आहे, संदेष्ट्यांचा ग्रंथ आहे आणि देवाचं वचन आहे. आणि येशू ख्रिस्तानं त्या वचनाची आम्हाला आठवण पुन्हा करून दिलेली आहे की भुकेलेल्यांना अन्न हे तुम्हाला द्यायचंच आहे. होय प्रियांनो, नाताळ हा सण साजरा करत असताना केवळ आमचा आनंद मर्यादित असू नये, आमचा आनंद आमच्या पुरता असू नये, तर खरा ख्रिस्त जर आम्हाला लोकांना कळवायचा आहे तर आम्हाला त्यांना काहीतरी दिलं पाहिजे.
ज्यावेळेस एखादा दरिद्री बांधव आम्हाला भेटल आणि आम्ही जर त्याला म्हणू की आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो, तो मनात विचार करेल की माझ्या पोटात आग आहे, भूक आहे, प्रार्थनेने त्याची भूक मिटणार आहे. प्रथम त्याला कशाची गरज आहे? अन्नाची गरज आहे आणि मग त्याला प्रार्थनेची गरज आहे. आणि म्हणून आम्ही लोकांच्या गरजा ओळखणं फार गरजेचं आहे आणि त्या गरजा ओळखून त्या भागवण्याची जर आमच्यामध्ये क्षमता आहे तर ती क्षमता वापरून आम्ही त्या गरजा भागवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून या सुंदरशा उदाहरणामधून आम्ही पाहतो की ते आम्हाला दिलंच पाहिजे. मग ह्या देण्याचा परिणाम काय होतो? तर आम्ही स्तोत्र एकशे बारा आणि नववं वचन वाचतो की ज्याने सढळ हाताने गरिबास दान दिले आहे त्याचे नीतिमत्व सर्व काळ राहील आणि त्याचा सन्मानपूर्वक उत्कर्ष होईल. स्तोत्र एकशे बारा आणि नववं वचन. ज्याने सढळ हाताने दिलेला आहे, जो देत आहे, जो देण्यापासून स्वतःला आवरत नाहीये, त्याचं काय होणार आहे? तर त्याचं नीतिमत्व सर्व काळ टिकणार आहे. नीतिमत्व म्हणजे काय? धार्मिकता. आणि ती सर्व काळ काय होणार आहे? टिकणार आहे आणि त्याचा सन्मानपूर्वक उत्कर्ष होणार आहे. उत्कर्ष तर दोन्ही प्रकारे होतो नाही का? आपण गैरमार्गाने देखील उत्कर्ष होतो, पण देवाचं वचन सांगतं की जो देतो त्याचा उत्कर्ष सन्मानपूर्वक होणार आहे. आणि तो उत्कर्ष असा आहे की जेवढ्या सढळ हाताने आम्ही देऊ तेवढ्याच हातानं आम्हाला देव देणार आहे. कारण निसर्गाचा नियम आहे, जे तुम्ही देता ते फिरून तुमच्याकडं, जे तुम्ही पेरता तेच उगवतं, जे तुम्ही निसर्गाला देता निसर्ग तेच तुम्हाला देतो. आज आम्ही निसर्गाला जर प्रदूषण देत आहे तर निसर्ग देखील आम्हाला तेच देत आहे. आम्ही जे देत आहोत ते आम्हाला मिळतं. आणि म्हणून सढळ हाताने ज्यावेळेस आमच्या गावातील दरिद्री बांधवाला आम्ही काहीतरी देत आहोत, त्याला येशू ख्रिस्ताची ओळख करून देत आहोत, त्याला नाताळ सणाचा अर्थ समजून आम्ही त्यामध्ये सहभागी करून घेत आहोत, तर देवाचं वचन सांगतं की तुझ्या गरजा भागवल्या जाणार आहे. एक सुंदरसं वचन आपण वाचूया, फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि त्याचं एकोणीसावं वचन. फिलिप्पैकरास पत्र याचा चौथा अध्याय आणि त्याचं एकोणीसावं वचन.
माझा देव.
माझा देव आपल्या स्व संपत्तीनुरूप तुमची सर्व गरज ख्रिस्त येशूच्या ठायी गौरवाच्या द्वारे पुरवील.
ज्यावेळेस आम्ही आमच्या साठ्यातून, आमच्या मिळकतीतून ज्यावेळेस या दरिद्री बांधवांना देतो, देवाचं वचन स्पष्ट सांगत आहे, माझा देव, संत पौल म्हणतो, माझा देव आपल्या संपत्त्यानुसार तुमची गरज ख्रिस्त येशूच्या ठाई गौरवानं, गौरवाच्या द्वारे पुरवणार आहे.
आम्ही दिलेलं आहे, देव आमची गरज पुरवणार आहे, आमचा उत्कर्ष करणार आहे, आमची मिळकत द्विगुणित करणार आहे. कशासाठी? तर त्यातून पुन्हा आम्हाला दुसऱ्याला देता येईल. हे चक्र जे आहे ते परमेश्वराला चालू ठेवायचं आहे. पण त्याची इच्छा आहे की नाताळ सणाचा अर्थ आम्हाला समजून घ्यायचा आहे आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत आमच्या मदतीचा हात पोहोचला पाहिजे. प्रभू करो आणि आजचं वचन आपल्यासाठी आशीर्वादाचं आणि लाभाचं.